सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना, नित्य हो आराधना. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नेहमी सत्य सुंदर त्याचीच आराधना करा, त्याचीच पूजा करा. यश हे तुम्हाला नक्कीच मिळत असतं. अपयशानं कधीच खचून जायचं नसतं. प्रत्येक दिवस हा नव्यानं उगवत असतो. ज्या पद्धतीनं सूर्य मावळतो अगदी त्याच पद्धतीनं तो उद्या उगवणारसुद्धा असतो. त्याच्यामुळे प्रत्येक सकाळ ही आपल्यासाठी एक नेहमीच प्रेरणादायी असते. म्हणूनच अगदी थोडं जरी अपयश आलं तर त्या अपयशानं कधीच खचून जायचं नसतं. कारण दिवस रोज हा नव्याने उगवतोच ना. आज मावळला म्हणून उद्या उगवणार नाही असं थोडंच होतं. तो उगवतोच दिवस. अगदी तसंच आहे आपलं जीवन, आपलं आयुष्य. इथं मी एक छोटीशी गोष्ट सांगत आहे. श्रेया नावाची एक मुलगी होती. खूप हुशार होती. शाळेत जायची ती. तिची खूप मोठी स्वप्न होती. खूप मोठं मोठं तिचं जिद्द म्हणा, ध्येय होतं तिचं, मोठं ध्येय. पण घरची परिस्थिती अतिशय हलाखीची. तिला माहीत नाही ती प्राथमिक शाळेत जायला लागली. नेहमी तिचा नंबर यायचा. पुन्हा ती हायस्कूलमध्ये जायला लागली, तिथंही तिचा नंबर यायचा. आणि हळूहळू मग तिच्याही अपेक्षा वाढत गेल्या. जेव्हा जेव्हा तिच्या बाई तिला विचारायच्या, तू मोठी झाल्यावर काय बनणार आहेस, तेव्हा ती अगदी सहज सांगायची, मला शिक्षिका बनायचं आहे आणि मुलांना शिकवायचं आहे. हे तिचं त्या छोट्या मुलीचं ध्येय होतं. या ध्येयानंच ती जणू भारलेली होती आणि प्रत्येक दिवस तो ती अगदी मनसोक्त जगत होती. अगदी मनापासून अभ्यास करायची, सर्व काही अगदी मनापासून ती करत होती. पण एक दिवस अचानक काही झालं माहीत नाही आहे, मोठा पाऊस आला, पूर आला आणि होत्याचं नव्हतं व्हावं असं झालं. तिचं सगळं घर वाहून गेलं. आई वडीलसुद्धा तिचे त्या पुराच्या पाण्यातून वाहून गेले. आणि मग बिचारी ही श्रेया एकटीच राहिली. जवळ काहीच नाही आहे, आसरा कोणताच नाही. अशा परिस्थितीत काय करायचं, हिला चिंता पडली या श्रेयाला. आणि मग हीच श्रेया आपल्या बाईंच्या घरी गेली आणि बाईंच्या घरी जाऊन ती बाईंच्या घरी जाऊन तिथं राहून ती बाईंच्या घरची सगळी कामं करायला लागली. केवळ कामच नाही आहे तर ती शाळेतही पुन्हा जाऊ लागली. तिची जिद्द होती शिकण्याची. आणि अशा पद्धतीनं मग बाईनीच तिचा सांभाळ केला. शाळेत जायची दिवसभर, घरी आल्यानंतर काम करायची. आणि मग हीच श्रेया एक दिवस खूप मोठी झाली.
तिचं सिलेक्शन झालं आणि ती अध्यापिका पदावर कार्यरत झाली. अशी ही श्रेया. प्रत्येक दिवस हा नेहमीच सांगण्याचं तात्पर्य नवीनच असतो ना. प्रत्येक दिवस काही दिवस जातील पण काही दिवस येणारे हे नवीन असतात. त्यामुळे नव्यानं ही श्रेया रोज नवनवीन शिकत गेली आणि मोठ्या पदावर पोहोचली. म्हणूनच सूर्य मावळतो तसा तो उगवतो सुद्धा. ज्या पद्धतीनं या श्रेयासाठी सूर्य कायमचा मावळला असं तिला वाटत होतं, पण तिच्यासाठी सूर्य मात्र अगदी प्रसन्नतेनं तो उगवलेला होता. ते म्हणजे ती बनली होती अध्यापिका या रूपातच. आणि अशा पद्धतीनं हीच श्रेया मोठी झाली आणि तिला माहीत होतं की गरजूंना मदत केली पाहिजे. आणि ही शिक्षिका झाल्यानंतर जी मुलं अगदी खालच्या म्हणजे कमी श्रीमंतीची मुलं, खालच्या थरातील जी मुलं असतील ना, त्यांना तिनं आपलंसं केलं, जवळ केलं, त्यांना ते शिक्षण देऊ लागली आणि या मुलांनाच मोठं केलं पाहिजे अशी तिनं जिद्द ठेवली. आणि तिनं तिच्या हाताखाली असंख्य मुलांना शिकवलं आणि कितीतरी मुलं मोठमोठ्या पदावर तिच्या हाताखालची लागली. कारण तिच्या मनात जिद्द होती की आपण जे सहन केलं, आपण जे भोगलं ते इतर मुलांनासुद्धा भोगावं लागत आहे. त्यामुळे त्यांचीही काही स्वप्न असतात, ती स्वप्न आपण पूर्ण करायची. आणि मग या श्रेयानं या गरीब मुलं, होतकरू मुलं, हुशार मुलं यांना मदत केली. प्रत्येकासाठी ती सूर्य बनून आली. तसे तुम्हीही तिच्यासाठी, इतर कोणासाठी सूर्य बनून आयुष्यात जा. खरंच खूप तुम्हीही प्रसन्न व्हाल आणि इतरांनाही प्रसन्न कराल. कसे वाटले विचार अवश्य सांगा. धन्यवाद.